नमस्कार शेतकरी बंधूंनो, 48व्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कांदा या पिकावरील थ्रिप्स कसे नियंत्रण करायचे या संदर्भामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी यावर्षी पाण्याची सोय चांगली असल्याकारणाने कांद्याची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केलेली आहे. आता काही जणांचे कांदे एक महिन्याचे झालेले आहेत, काही जणांचे 40 एक दिवसापर्यंत कांदे झालेले आहेत. तर या पिरियडमध्ये आता आपण बघतो तर कांद्यावर थ्रिप्सचा अटॅकसुद्धा होताना आपल्याला दिसत आहे. थ्रिप्सला काही ठिकाणी टाक्या असं सुद्धा म्हणतात काही भागामध्ये. तर हे जे काही थ्रिप्स आहेत तर हे कशा पद्धतीने अटॅक करतात, त्यांचे सिम्पटम्स कसे दिसतात आपल्याला. तर पानं जे आहेत तर पानं आपल्याला वाकलेले दिसतात, कर्लिंग लीव्स झालेले दिसतात, येलोविश येऊन ते वाकलेले असतात खालच्या बाजूला पानं. नंतर जर थ्रिप्स ज्यावेळेस खातं पानांना तर पानांची साईज बिघडलेली आपल्याला दिसते. असं थोडं वेगळ्या पद्धतीने, एक सिमेट्रिकल नाही आहे तर एक असं शेप हा पानांचा बिघडलेला आपल्याला दिसतो, बिघडलेला शेप. नंतर पानांवर एक पांढरे चट्टे आपल्याला दिसतात, पांढरे पांढरे पट्टे दिसतात आपल्याला. तर समजून घ्यायचं की या ठिकाणी थ्रिप्सचा अटॅक आपल्याकडे झालेला आहे. तर थ्रिप्सच्या बाबतीत बघितलं तर आपण जसं काही आपल्या चिलीवर म्हणजे मिरचीवर जो काही लिप कर्ल असतो तर तशाच प्रकारचा हा थ्रिप्सचा अटॅकसुद्धा इथं आपल्या कांद्यावर हा झालेला असतो, कांद्याच्या पातीवर. जर याच्या जर आपण आळीचं बघितलं तर ती आळी साधारणपणे 4 स्टेज म्हणून तिचं प्रवास असतो, तिची लाईफ सायकल असते. प्रथमतः अंडी असतात, तर अंडी ही हे पानांवर अंडी घातले जातात, लिप सेल म्हटले जातात. त्या लिप सेलमध्ये अंडी ही घालत असते. ते जे काही अंडी असतात तर त्या अंडींमधून साधारणपणे फिमेल जी आहे तर ती नर मादी जी आहे तर ती नर मादी 31 ते 108 पर्यंत अंडे तिच्या पूर्ण लाईफ सायकलमध्ये देत असते. आणि एक पिंक कलर म्हणजे गुलाबी कलर आणि ब्राऊन कलरचे तिचे अंडे असतात. तर अंड्याच्या नंतरची जी स्टेज आहे तर तिला आपण अळी म्हणतो, तिथून अळी तयार होत असते, मग त्याला निम्फ असं म्हटलं जातं. तर तिची काही अळी असते तर ती अळी साधारणपणे 5 ते 10 दिवसाचा तिचा पिरियड असतो त्या अळीचा, आणि ती अळी ही येलोइश कलरची दिसत असते. ही डॅमेज स्टेज आहे, म्हणजे नुकसान करणारी स्टेज ही अळी आहे. आणि अळीचा कलरसुद्धा पिंक असतो. अंडे जे होते ते अंडे एक किडनीसारख्या शेपचे तिचे अंडे होते. नंतर त्याच्यातून ही अळी म्हणजे निम्फ तयार होतो. त्याच्यानंतर जी पुढची स्टेज असते तिची तर ती कोश असते. <coughs> ती जी काही कोश जी तयार होतो तर कोशमध्ये प्युपा आपण त्याला असं इंग्रजीमध्ये म्हटलं जातं, तर तो एक सुप्तावस्थेमध्ये असतो प्युपा. ती सुद्धा येलोविश कलरची असते आणि प्युपाच्या नंतर ती अडल्ट स्टेज, त्याची प्रौढ अवस्था तयार होते, पतंग तयार होतात. प्युपामध्ये फक्त डेव्हलपमेंट होत असते त्याच्या पंखांची, आणि जी काही अडल्ट स्टेज आहे म्हणजे पतंग प्रौढ अवस्था आहे पतंगाची, तर ती अडल्ट स्टेजसुद्धा डॅमेज करत असते आणि आळीची स्टेजसुद्धा डॅमेज करत असते. मग डॅमेज करत असताना ते जे काही पतंग आहे त्यांच्या माउथमध्ये पार्ट्समध्ये एक मेंडेबल ॲबसेंट असतं, त्याच्यामुळे त्याचा माउथ असमान माउथचा पार्ट असल्या कारणाने ते पानांना खाताना त्या ठिकाणी असा शेप बिघडलेला असतो पानांचा. त्याच्यावरूनच समजून घ्यायचं की हे थ्रिप्सने खाल्लेलं आहे. तर थ्रिप्स काय करतं खात असताना, थ्रिप्सचे प्रौढ आणि आळी तर ते त्या ठिकाणी सकिंग पेस्ट आहे, त्या ठिकाणी रस शोषून घेतं ते पानांमधून, पण ते आधी ओरबडतं पानांना ओरबडतं, खरडतं आणि त्याच्यानंतर त्याच्यामधून रस शोषून घेतं. अशा पद्धतीने त्याचं डॅमेज करण्याची त्याची ती पद्धत आहे त्या थ्रिप्सची. मग याच्यासाठी आपण प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आधीच्या स्टेजला आपण निळे चिकट जे काही स्टिकर असतात तर ते निळे चिकट स्टिकर लावू शकतो की त्या ठिकाणी ती कीड ही अट्रॅक्ट होऊन चिटकून जाऊ शकते आणि त्यांचं प्रजनन पुढचं थांबू शकतं आणि त्यांचं संख्यासुद्धा त्या ठिकाणी आपण अटकाव करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे निंबोळी अर्काचा प्रायमरी स्टेजला जर आपण फवारणी करून घेतली, जर आपल्याला दुर्बिणीद्वारे लेन्सद्वारे काही ठिकाणी जर शेतकरी बघू शकले लेन्सद्वारे अंडे किंवा अंडे जर आपल्याला तसे ओळखू आले किंवा कुठं कुठं अटॅक दिसायला लागला कमी प्रमाणामध्ये, तर अशा वेळेस तुम्ही निंबोळी अर्काची फवारणी करू शकता. 1500 ppmचा 50 ml निंबोळी अर्क 15 लिटरला आपण मारू शकतो. पण हा प्रतिबंधात्मक उपाय. आणि ज्यावेळेस संख्या वाढायला लागली, अशा पद्धतीचा अटॅक वाढायला लागला, तर आपल्याला त्या ठिकाणी कंट्रोल मेजरच त्या ठिकाणी वापरावे लागतील. मग केमिकल जे काही पेस्टिसाइड्स आहेत बाजारामध्ये उपलब्ध, तर त्यांची फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करावी लागणार आहे. मग त्या ठिकाणी विद्यापीठाने काही शिफारस केलेले जे काही औषध आहे त्याच्यामध्ये इमिडाक्लोरोप्रिड आहे, तर वेगवेगळ्या ट्रेड नेमने ते बाजारात आहे. चांगल्या कंपनीचं तुम्ही इमिडाक्लोरोप्रिड हे कंटेंट कशात आहे असं बघून एक चांगल्या कंपनीचे औषधं बाजारातून आणू शकतात. दुसरं औषध आहे लॅमडा म्हणून केमिकल कंटेंट ज्या याच्यामध्ये औषधात असेल तर ते लॅमडा म्हणून ते 15 ml वापरू शकतो, इमिडाक्लोरोप्रिड 15 वापरू शकतो, किंवा त्या ठिकाणी फिप्रोनिल नावाचं कंटेंट ज्या औषधामध्ये असेल तर ते आपण वापरू शकतो. तर फिप्रोनिलचं पण प्रमाण 30 ml आहे फिप्रोनिलचं प्रमाण विद्यापीठाने शिफारस आहे. स्पिनोटोरम ते औषध घेऊ शकतो किंवा स्पिनोसॅड म्हणून औषध आहे, केमिकल कंटेंट आहे, ते घेऊ शकतो. मग वेगवेगळ्या प्रकारच्या चांगल्या कंपन्या निवडून कोणत्या कंपनीचं औषध आहे त्या पद्धतीने आपण ते बाजारातून हे केमिकल कंटेंट असलेले औषधं आपण घेऊ शकतो. इमिडाक्लोरोपिड 15 ml किंवा आपलं जे आहे लॅमडा 15 ml, lambda हे 15 mlच्या पुढं वापरायचंच नाही 15 लिटरला. जर जास्त प्रमाणामध्ये लॅमडा वापरलं गेलं तर आपण रिझल्ट बघितलेला आहे की माना जाड होऊन जातात, मोठ्या प्रमाणामध्ये पातची डेव्हलपमेंट होऊन जाते आणि रस कमी प्रमाणात कांद्यामध्ये उतरतो आणि कांद्याची साईज चांगली बनत नाही. म्हणून लॅमडाचं प्रमाण हे जास्त होणार नाही याची काळजीसुद्धा शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे. तिसरं आहे फिप्रोनिल 15 लिटरसाठी 30 ml तुम्ही वापरू शकता. टोरम म्हणून औषध आहे, ते डेलिगेटसारख्या औषधामध्ये ते उपलब्ध आहे. नंतर तुमचं स्पिनोसॅड आहे, हे सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही फवारू कशा असे वेगवेगळे कंटेंट असलेले औषधं त्या ठिकाणी बाजारामध्ये उपलब्ध आहेत. परंतु हे झालं तुमचं थ्रिपच्या अटकावसाठी. तर काही प्रमाणामध्ये बुरशीजन्य जो काही रोग आहे, थ्रिप्स ही कीड झाली आणि बुरशीजन्य रोगाने सुद्धा अटॅक कांद्यावर झालेला असतो. तर त्यावेळेस तुम्ही दोघं प्रकारचे औषधं त्या ठिकाणी एक बुरशीनाशक पण वापरू शकता आणि करपा आणि हा थ्रिप्स एकत्रितरित्या आपण कंट्रोल करू शकतो. जर करपाचा पण त्या ठिकाणी प्रादुर्भाव झालेला असेल तर थ्रिप्स आणि करपासाठी तुम्ही त्या ठिकाणी करपासाठी तुम्ही तिथं 25 ग्रॅम बाविस्टीन किंवा 30 ग्रॅम 15 लिटरच्या पंपासाठी 25 ग्रॅम बाविस्टीन किंवा 30 ग्रॅम त्या ठिकाणी M45 या पद्धतीने त्या ठिकाणी आपण वापरू शकतो औषध त्याच्यामध्ये मिक्स करून. ठीक आहे, धन्यवाद.